नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नीरा उजवा कालवा च्या सध्याच्या पाणी परिस्थितीबाबत बोलूया. पूर्वीच्या व्हिडिओनंतर कालवा सल्लागार समितीची मीटिंग झाली, त्याच्यानंतर बरेचसे वेगवेगळ्या विचारांचे व्हिडिओ आले. काही मित्रांचे मला फोन आले की आम्ही संभ्रमावस्थेत आहोत, नक्की काय? कालवा सल्लागार समिती वास्तविक 2005चा जो कायदा अस्तित्वात आला त्यानंतर आपण सर्वजणांनी आपल्या छोट्या फाट्यांवर, त्याला वितरिका असे म्हटले जाते, वितरिकास्तरीय पाणी वापर संस्था स्थापन केलेल्या आहेत. वितरिकास्तरीय पाणी वापर संस्था केल्यानंतर या सर्व वितरिकास्तरीय पाणी वापर संस्थेमधून एक कालवास्तरीय पाणी वापर संस्था तयार करायची असते. जर ज्या प्रकल्पातून आपण पाणी घेतो त्या प्रकल्पाला दोन कालवे असतील, जसे आपल्याला आहेत उजवा आणि डावा, तर त्या डाव्या कालव्याची एक कालवास्तरीय पाणी वापर संस्था आणि उजव्याची एक कालवा पाणी वापर स्तरीय संस्था, या दोघांची मिळून एक प्रकल्पस्तरीय पाणी वापर संस्था तयार करायची असते. आणि अशी एकदा झाली की त्यानंतर कालवा सल्लागार समितीचे अस्तित्व संपते आणि हे जे लोक आहेत स्वतः ते पाणी वाटप कसे करायचे हे निर्णय घेतात. आता असे केल्यास यातही सर्व राजकीय लोक पाणी वापर संस्थेकडं येतील, जसं जिल्हा बँकामध्ये असतं तसं आहे. त्यात फारसं न जाता आत्ताची जी राजकीय स्थिती त्याच्यावरती न बोलता पाण्याची परिस्थिती काय आहे, मी आंध्र कर्नाटक या राज्यांचा पाण्याचा नेहमी प्रश्न पेपरच्या माध्यमातून किंवा टीव्हीच्या माध्यमातून आणि मी स्वतः शिक्षणाला कर्नाटक राज्यामध्ये असल्यामुळे ते जसे राजकीय नेते सर्वपक्षीय पाणी प्रश्नावर एकत्र येतात तसे माझे स्वतःचे मत आहे, फलटण तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या छोट्या मोठ्या सर्व राजकीय नेत्यांनी एकत्र आले तरच फलटणचे पाणी वाचणार आहे. अन्यथा जे पाणी देवघरचे 3.75 TMC वाचणार, पैकी 0.91 TMC बलकवडीच्या कॅनलमध्ये दिलेले आहे. उरलेले 3 TMC पाणी पैकी 2 TMC पाणी ऑलरेडी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी जेऊर, मांडकी, निंबूत या परिसरातील जे केटीवेअर्स आहेत तिथून उचलून कऱ्हा नदीच्या पात्रात सोडण्यासाठीचा प्रोजेक्ट तयार केलेला असून कदाचित हे पाणी तिकडे जाणार आहे. वास्तविक आपण 2005 नंतर ज्या कालवास्तरीय पाणी वापर संस्था केल्या आणि त्यानंतर जे निरा देवघरचे विनावापर पाणी आपल्या कालव्यामध्ये येत असल्यामुळे वाढीव परवाने, मग ते पाणी वापर संस्थाकडून असतील किंवा उपसा सिंचन योजनामार्फत असतील, ते पाणी दिले गेले असल्यामुळे ते पाणी उजवा कालवा याला हक्काने दिले जावे, यासाठी फलटण तालुक्यातील सर्व शेतकरी मित्रांनी किमान आपल्या राजकीय नेतृत्वाला ही विनंती करावी की वाद न करता तुम्ही सर्वजण एकत्र या आणि आपले पाणी कसे वाचेल हे पहा. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न मला नेहमी भेडसावतो, याचे उत्तर कोणीही द्यावे, कधीही फोन करून द्या, मीडियावर द्या. 2008 नंतर, 10 नंतर आपल्या परिसरामध्ये एकही नवीन प्रकल्प की ज्यामध्ये 1 TMCपेक्षा जास्त पाणी साठते असा अस्तित्वात आलेला दिसत नाही. आपण सोळशी प्रकल्पावर चर्चा करतो, बाकीच्या प्रकल्पावर चर्चा करतो, परंतु त्याची कामे लवकर व्हायला पाहिजेत. वैनगंगा पैनगंगा प्रकल्पासाठी 80,000 कोटी सरकारने दिले. कृष्णा भीमा स्थिरीकरण जे फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट असं म्हटलं जातं, तो आता पूर्वीचा प्रोजेक्ट स्क्रॅप केलेला आहे. त्याचा ॲक्च्युली PFR सगळा सरकारकडे आहे, 2019 पूर्वीच तो दिलेला आहे, परंतु स्कीम ड्राफ्ट म्हणून त्याच्या पुढं लिहिलेलं आहे. याचा अर्थ ती स्कीम बासनात गुंडाळलेली आहे. तसे मिनिट्स विधानसभेतले उपलब्ध आहेत. मात्र फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्टसाठी आणि अलमट्टीचा आणि ह्याची उंची वाढवून जो येणारा पूर आहे ते रोखण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे कृष्णेचे पाणी नीरा नदीमध्ये आणून सोडणे. कारण निरेचे पाणी 7 TMC already Ujani धरणामार्फत अगदी आष्टीपर्यंत, परवा जो धस साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम झाला तिथपर्यंत ते पाणी नेलेलं आहे. यासाठी 11,600 कोटीचा खर्च आलेला आहे. हे मी सांगत नाही, हे माननीय मुख्यमंत्र्याचे तिथले स्टेटमेंट आहे. 7 TMCसाठी <clears throat> एवढा खर्च, तिकडे विदर्भामध्ये मोठी योजना सुरू आहे त्याच्यासाठी खर्च, आणि आपले कॅनल का राहिले तर कोणीही त्या काळातली दांडेकर समितीचे अहवाल वाचावेत, त्याच्या शिफारशी वाचाव्यात, विदर्भाचा अनुशेष वाचावा, विदर्भाचा अनुशेष काय आहे ते पाहावे. 1976पासून या परिसरातील सर्व नेतृत्वांनी पाण्यासाठी केलेला संघर्ष आपल्याला ज्ञात आहे. आजचेही नेतृत्व त्या पद्धतीने करतील यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. आपण सर्वांनी एकवटले नाही तर दोघाच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ याप्रमाणे तुमचे पाणी गेले म्हणून समजा. अगोदरच देवघरचे आणि गुंजवणीचे 16 TMC पाणी जाणार आहे. त्यातले वाचलेले 2 TMC पाणी जर ऊर्ध्वपातनने एवढे वाचत असेल किंवा जे इव्हापोरेशननी जे पाणी वाचतंय किंवा बंदिस्त नलिकेमुळे जे वाचतंय दोन्हीचं मिळून ते पाणी एवढं असेल तर आमचं ते 12 TMCमध्ये 4 TMC पाणी वाचतंय. मित्रांनो, देवघरचं धरण 12 TMCच्या आसपास आहे. मग आमची अशी रिक्वेस्ट आहे की जे 23 TMCचं भाटघर आणि 9.75 TMCचं वीर यांची बंदिस्त नलिका का करत नाही तुम्ही? त्या पद्धतीचा प्रस्ताव तयार का करत नाही? त्याचंही पाणी वाचेल, सर्व शेतकऱ्यांना, इंडस्ट्रीला, जलजीवन योजनांना हे पाणी मिळू शकतं. या सर्व गोष्टीचा सारासार विचार करता या पुढच्या भविष्यामध्ये पाणी प्रश्न हा गंभीर होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, आपण जर बाहेर पडलो नाही आणि यावरती एकमेकांशी चर्चा करून आपल्या नेतृत्वाला बोललो नाही तर बारमाही सिंचनाचा आपला भाग आठमाही झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.